अंबड पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या एका संशयिताला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून साडेसहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्यासह गुन्हे शोध पथकाने संशयिताला अटक केली. त्याच्याकडून सात गुन्हे उघडकीस आले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शेखर देशमुख यांनी या संदर्भात माहिती दिली.
अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काही घरफोडीचे गुन्हे घडले होते. या घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना अंबड येथील ठाणेदार अ, पोलीस निरीक्षक श्री पवार आणि त्यांचे सहकारी डी बी पथकाचे ई पी आय किरण रोंदळे आणि डी बी पथकाची टीम सगळं तपास करत असताना यांना गोपनीय खबऱ्याद्वारे अशी माहिती मिळाली की एक इसम हा या एच बी टीमध्ये जे काही दागिने त्यांनी चोरलेले होते ते विक्री करण्यासाठी फिरत आहे. अशा माहितीवरून त्यांनी सराईत आरोपी गणेश विठ्ठल तांबारे याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे तपास केला असता अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण सात घरफोडीचे जे गुन्हे घडले होते ते गुन्हे उघडकीस आले आणि त्यातला सुमारे अ, सहा लाख बावन्न हजार रुपयाचा किमतीचे दागिने सुद्धा याच्यामध्ये जप्त केलेले आहेत आणि गणेश विठ्ठल तांबारे याला या प्रकरणी अटक केलेली आहे. अजूनही या प्रकरणाचा तपास चालू आहे. आणखीन काही गुन्हे यातून उघडकीस येण्याची शक्यता आहे. तर ही कामगिरी ही अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी पथकाचे कर्मचारी यांनी मिळून केलेली आहे.
यात जो आरोपी आहे यावरती आधी किती गुन्हे होते? तो परप्रांतीय आहे का, का फक्त इथलाच आहे का महाराष्ट्रामधला कुठला आहे?
नाही, आरोपी हा महाराष्ट्रातलाच आहे. हा सराईत आरोपी आहे. त्याच्यावर ते अ, जुने सुद्धा एकूण अकरा गुन्हे त्याच्यावर आहेत.
महाराष्ट्रामधला कुठला आहे?
हा तो राहणारा नाशिक मधलाच आहे, सिडकोतलाच आहे.
त्याच्याबरोबर अजून कोणी होतं का?
हा, तर ते हे सर्व आता हे प्रकरण तपासावर आहे. आतापर्यंत एवढी रिकव्हरी आपण केली, अजूनही याच्यामध्ये आपण तपास करतो आहोत आणि अजूनही जे कोणी साथीदार असतील तर त्यांनाही या प्रकरणात अटक केली जाईल.
हा जो आरोपी होता तो कोणाला सोनं विकण्यासाठी म्हणजे सोनाराकडे गेला होता का की त्या सोनाराची?
हा, आता हे जे अ, दागिने आहेत हे आपण त्याच्या घरातून जप्त केलेले आहेत त्याच्याकडून. आता पूर्वी हा कोणाला विकत होता का किंवा यात कोणता अ, सोनाराची पण इन्व्हॉल्वमेंट आहेत का याच्यावर पण आपण तपास करत आहोत.
गुड्डू शेख, Disha News, Nashik.